गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते 10 दिवस मोठा होतो गाजावाजा, केली जाते विधीनुसार पूजा अर्चा, परंतु बाप्पाच्या विसर्जनानंतर बाप्पाच्या मूर्ती नदी नाल्यात उघड्यावर, याला जबाबदार कोण? बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय जय भारत, जय श्रीराम. न्यूज NMP आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरालगत असलेल्या प्रवरा नदी पात्रामध्ये. प्रेक्षकांनो, आपण बघू शकता न्यूज NMPच्या माध्यमातून या ठिकाणी काही पर्यावरण मित्र, एकलव्य सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर जाणता राजा प्राणीमित्र संघटनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि याच न्यूज NMPच्या कॅमेऱ्यातून आपण बघणार आहोत या ठिकाणी गणपती बाप्पाचे मूर्त्या या या ठिकाणी अशा उघड्यावर पडलेल्या आहे. नदीचं पाणी संपलेलं आहे, पाणी आटलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी हे कार्यकर्ते नेमकं काय करणार आहे, हे कशासाठी या ठिकाणी एकत्रित जमलेले आहे आणि यांचा काय उद्देश आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत थेट संगमनेरच्या प्रवरा नदीच्या नदीपात्रामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी एकलव्य सामाजिक संघटनेचे, जाणता राजा पर्यावरण मित्र मंडळ असे विविध कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आहेत. यांनी या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मूर्त्या एकत्रित केलेल्या आहे, ज्या आपण बघू शकता न्यूज NMPच्या माध्यमातून. प्रेक्षकांनो, आपल्याला माहितीच असेल की मागील वर्षी देखील न्यूज NMPच्या माध्यमातून याच विषयावर आपण एक बातमी केली होती आणि ती जागा होती निंबाळे वाघापूर जो मोठा पूल आहे त्या पुलाच्या शेजारी नदीपात्रामध्ये आपण एक बातमी केली होती गणपती बाप्पावरतीच. आजही आपण एक वर्षापूर्वी पुन्हा आज या नदीपात्रात या कार्यकर्त्यांसोबत सर्व माहिती घेणार आहोत. बघत राहा न्यूज NMP.
तर आपलं नाव?
माझं नाव मुकेश नरोडे. मी एकलव्य सामाजिक संघटनेचा संगमनेर शहराध्यक्ष व जाणता राजा प्राणीमित्र व सर्पमित्र सेवा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.
आज आपण प्रवरा नदीमध्ये आलेलो आहोत. नेमकी या ठिकाणी येऊन तुम्ही काय केलेलं आहे आणि आपण काय करताय बाकीचे मित्र?
आज या ठिकाणी आम्ही संगमनेर खुर्दामध्ये प्रवरा नदी पात्रात या ठिकाणी गाडी धुण्यासाठी आलो. जेव्हा आम्ही आपले गणपती बाप्पाची जेव्हा अवस्था पाहिली तर असं वाटलं आम्हाला की आपण जे वर्षभर आतुरतेने जे गणपती बाप्पाची आपण वाट पाहतो आणि 10 दिवस आपण जे पूजा आरती अर्चना आपण जे काही सगळं करतो गणपती बाप्पासाठी आणि विसर्जन केल्यानंतरची जर ही अवस्था असेल, विसर्जन केल्यानंतरची जर ही अवस्था आणि ही परिस्थिती असेल आपल्या गणपती बाप्पाची, तर आपण आपल्या घरात 10 दिवस गणपतीच बसू नये, आपल्या मंडळांनी बसू नये. आपल्या मी प्रत्येकांना एकच सांगू इच्छितो का आपले जे प्रत्येक मंडळ असतील, प्रत्येक घरात घरोघरी जे आपण गणपती बसवतो, त्याच्यानंतर आपण विसर्जन केल्यानंतर त्या गणपती बाप्पाचं काय होतं?
विसर्जन केल्यानंतर
नक्कीच या ठिकाणी तुम्हाला हेच म्हणायचं की या ठिकाणी विसर्जन झाल्यानंतर जे पाणी गेल्यानंतर ज्या मूर्त्या आहेत त्या नदीपात्राच्या बाहेर पडतात आणि त्याची विटंबना होते.
पाणी गेल्यानंतर विटंबना होती.
विटंबना थांबण्यासाठी जे नागरिक, जागृत नागरिक ज्याला म्हटलं जाईल, अशा जागृत नागरिकांच्या जिथं जिथं हे लक्षात येईल, जिथं जिथं अशा मूर्त्या त्यांना दिसतील, तर त्यांनी नक्कीच या मित्रांच्या मदतीला किंवा यांच्याच प्रमाणे तुम्ही देखील एक कर्तव्य म्हणून ते पार पाडू शकता. तुम्ही त्याची योग्य त्या ठिकाणी विल्हेवाट लावू शकता, हेच तुम्हाला याच्यातून सांगायचंय.
ज्या ठिकाणी नदी पात्रात व तळे वगैरे जिथं संगमनेर शहर आणि तालुक्यात जिथं काही आढळतील अशा पद्धतीने त्यांनी आमची एकलव्य सामाजिक संघटना आणि जाणता राजा प्रतिष्ठान प्राणीमित्र व सर्पमित्र सेवा संघटना यांच्याशी संपर्क साधावा. आम्ही कधी पण निम्म्या रात्रीला त्यांनी आम्हाला आवाज द्यावा, आम्ही त्या ठिकाणी जाऊन असे गणपती जिथं जिथं विटंबना झालेली असेल आम्ही सगळे आमच्या पद्धतीने गोळा करून आम्ही आमच्या पद्धतीने पुढचे जे काही असेल ते आम्ही सगळं आमच्या पद्धतीने काय असेल ते करू.
काय नाव दादा आपलं?
माझं नाव दगू जाबाजी रुपवते, मुक्काम पोस्ट खांडगाव, तालुका संगमनेर. मी जाणता राजा प्रतिष्ठान प्राणीमित्र व सर्पमित्र सेवा संघटना तालुका अध्यक्ष या नात्यानं आज अवस्था पाहिली, गणपती आपले विसर्जन होऊन 10-15 दिवस झालेले आहे आणि आता नदीचं जो पाणी होतं ते पाणी आटल्यानंतर आपण आपल्या गणपती बाप्पांची अवस्था पाहिली असेल तर आम्ही इथं गाडी धुण्यासाठी आलो. अत्यंत खंत अशी वाटली, अरे आपण 10 दिवस काय करतो, आपण 10 दिवस त्या देवाची बाप्पाची इतकी पूजा अर्चा करतो आणि शेवट अशी परिस्थिती असतो आपल्याला स्थानिक मनाला कुठेतरी खचतं आणि एक आपण वातावरण असं आहे, आपण तो आम्ही जे निसर्ग वाचवण्याचं काम करतो, आमचं अशी संस्था आहे, आम्ही कुत्र मांजर प्राणिकांचा असो, पक्षी असो, प्राणी असो, साप असो, आम्ही यांना वाचवण्यासाठी रात्र आमचं घरातलं काम सोडून आम्ही या प्राण्यांसाठी आणि निसर्ग वाचवण्यासाठी रात्रंदिवस जे काम करतो आणि त्याच्यासाठी आम्हाला शासनाने आणि अशा पद्धतीने जर असेल तर प्लस आता पाहिलं तुम्ही, आता काही ते 4-5 दिवसा पर्यंत आपल्याला आता नवरात्र उत्सव साजरा होईल. आपल्या हिंदू धर्माचा उत्सव असतो नवरात्र सण, आता हा मोठ्या उत्साहाने साजरा होतो. तरी पण मी सगळ्या महाराष्ट्रातील आणि तालुक्यातील, नगर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व आपल्या हिंदू धर्मातील लोकांना सांगतो की तुम्ही आपण काळजी घेतली पाहिजे. सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की आपण या आता 10 दिवस जे नवरात्रामध्ये आपण ते देवीचं पूजा अर्चा करणार आहोत त्यांना पण सुरक्षित आपण त्या मूर्ती आपल्यांची देवींची कुठेतरी विटंबना न होता कुठेतरी व्यवस्थित विसर्जन केलं पाहिजे, हेच मी आव्हान करतो.
केल्यानंतर त्याची काळजी घेतली पाहिजे.
प्रेक्षकांनो, या ठिकाणी आपण बघू शकता एक महिला देखील या ठिकाणी आहे.
यांची देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहे. ताई, तुमचं नाव?
अपेक्षा मुकेश नरवडे.
काय आपण इथं आलात, काय बघितलं नेमकं आपण?
आज आम्ही गाडी धुण्यासाठी इथे आलो होतो, पण ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस ही गणपतीच्या विसर्जनानंतरची जी अवस्था आम्ही पाहिली की लोक विसर्जन केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी येत नाही किंवा पाहून पण दुर्लक्ष करतात. तर माझी एवढीच विनंती आहे, आव्हान आहे प्रशासनाला पण की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी किंवा नागरिकांनी जर आले इथे तर त्यांनी पाहिल्यानंतर ते स्वतः त्यांनी करावे विसर्जन किंवा मग आम्हाला आमच्याशी संपर्क साधावा की आम्ही सगळं व्यवस्थित प्रकारे विसर्जन करू.
आता काही दिवसानंतर देवी सुद्धा बसतील, त्यांचंही आगमन होणार आहे, त्यांना देखील तुम्ही काय आव्हान?
हो. हो. नवरात्री आता आता देवी बसणार आहे सगळ्यांच्या घरी, तर मला सगळ्यांना हेच आव्हान आहे की जसं गणपतींची विटंबना झाली तशीच देवींची नको. त्यामुळे तुम्ही विसर्जन केल्यानंतर पुन्हा एकदा या, पहा परिस्थिती कशी आहे आणि पुन्हा व्यवस्थितपणे करा, नाहीतर आमच्याशी संपर्क साधा.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकता प्रेक्षकांनो, गणपती बाप्पाच्या कितीतरी मूर्त्या या मंडळाने या ठिकाणी एकत्रित आणलेल्या आहे. विटंबना होऊ नये यासाठी यांनी हा प्रयास केलेला आहे. नक्कीच आपण देखील या बातमीचा मेसेज बघितल्यानंतर इतरांना देखील आपण याचा बोध द्याल हीच अपेक्षा करतो. आणि यांनी वारंवार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे की आपल्याला जर असा प्रसंग कुठं आढळत असेल, आपल्या नजरेसमोर अशा गोष्टी कुठं येत असेल, तर या सर्व मित्रांनी या ज्यांनी या ठिकाणी येऊन हे काम केलेलं आहे यांच्या कामाला आपण नक्कीच हातभार लावाल. आणि यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही आम्हाला या गोष्टीची माहिती द्या, आम्ही स्वतः येऊन या ठिकाणी तत्परतेने येऊन त्याची शहानिशा करून आणि त्यांची जी योग्य पद्धतीने त्यांची जे काही काम ते करताय त्याला ते योग्य दिशेने घेऊन जातील हीच अपेक्षा बाळगतो.
News NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण.